लेण्या लुगड्याची नार, काय लेण्याचा ते गार, काय लेण्याचा ते गार, माझा बाळ जरीचा पदर. लेण्या लुगड्याची नार, कुणी पुसना लेण्याला, महिन किती झालं कडीच्या तान्याला. धन ग संपदा कुणी पुसना मालाला, महिन किती झालं कडीच्या लालाला. लुगड घेतलं काय जोत या दिडाच्याला, न पदर घालावा कडीच्याला, पदर घालावा कडीच्याला. धन ग संपदा तुझ्या सांदीच कोंदण, तान्हा माझा राघू रासविधीला मंडण. धन ग संपदा तुझ्या सांदीचा धेरुसा, तान्हा माझा राघू खेडे गलीला आरसा. छंदखोर बाळ छंदाला देते वाटी, छंदाला देते वाटी, सोड गड्याची माझ्या मिठी. मावळण आत्याबाई तुमच्या हाती दूध पेड, न भाचा खाऊना मागाया येतो पुढ. छंदखोरू बाळ तुझ्या छंदाला डाड गुड, सोड निरीचा माझ्या घोड, सोड निरीचा माझ्या घोड. छंदखोरू बाळ छंदाला देऊ काय, छंदाला देऊ काय, मोर मागतो नाचवाय. छंदखोर बाळ छंद घेतो नाही त्याचा, चंद्र मागतो आकाशीचा, चंद्र मागतो आकाशीचा. काळी चंद्रकळा नेसली घडीवर, न बाळ ताण माझा गुजर कडीवर. घागऱ्या गुडू गुडू दणाणला माझा वाडा, न दणाणला माझा वाडा, चाले बाळाचा बैल गाडा. धन संपदेची नार मला जाती या खेटून, नेनंता बाळ माझा आयना दावी ते उठून.
तिन्ही सांज झाली सांजाई तिचं नाऊ, सांजाई तिचं नाऊ, बाळा बाहेर न ग जाऊ. तिन्ही सांजा झाल्या तिन्हीच्या तीन परी, तिन्हीच्या तीन परी, घरी जाऊडाचा हरी. लोक पुशित्यात कुणाचं हे घर, बाळराय माझा जाई मोगरासमोर. मध्यान रातीच रडतं ग माझं ताण, अन रात कळना चांदण्यान. बोबड्या बोलाच येते मला हस, अन येते मला हस, बाळा फिरून बोलतस. दुपारच्या कामा एवढी रात का हो झाली, एवढी रात का हो झाली, तानुल्यानं रडी केली. हातात कडी तोड, कमरे कट दोरा सरी गोप, न सया पुशित्यात कुण्या हौशाचा लेक. उन्हाळ्याचं ऊन थंडीचा गारवा, तानुल्या लाग घेऊ रेशमी दारवा. लाडक्या लेकीनं मांडला भंडवाडा, मुला शेजारी तिचा गाडा. लेकरूवाळीच्या कामाचा हेळना, अन जात्या शेजारी तान्याचा पाळणा, अन माया जात्या शेजारी तान्याचा पाळणा.